खानदेशची माहेरवाशीण आणि आराध्य दैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात संपन्न झाला. रविवारी कानबाईची स्थापना केल्यानंतर पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा आणि नैवेद्य दाखवून विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी शहरातील विविध भागांमध्ये जवळपास शंभर ठिकाणी जाऊन कानबाईचं दर्शन घेतलं आणि प्रत्येकाला अतिशय सुबक अशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती भेट म्हणून दिली. वैशाली सूर्यवंशी यांचे यावेळी ठिकठिकाणी स्वागत सत्कार करण्यात आला. दरम्यान त्यांनी कानबाई सोबतच परिसरातील सद्गुरू ओवी मंडळ, अंबिका ओवी मंडळ, नवनवीन ओवी मंडळ, जय भवानी ओवी मंडळ, क्रांतीवीर ओवी मंडळ आणि चक्रधर ओवी मंडळ यांसह विविध मंडळांना भेट देखील दिल्या. यावेळी वैशाली सूर्यवंशी यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे विविध पदाधिकारी, युवा सैनिक आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. साक्री शहरासह तालुक्यामध्ये कानबाई मातेचं रविवारी दुपारी उत्साहात आगमन झालं. यानंतर सायंकाळी कानबाईला रोट, पुरणपोळीचा नैवेद्य, हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि रात्रभर जागरणानंतर आज उत्साहात आणि तितक्याच भावनिक वातावरणात कानबाई मातेला निरोप देण्यात आला. साक्री तालुक्यात देखील कानबाईचा उत्साह बघायला मिळाला. घरोघरी कानबाईच्या तयारीची आणि दर्शनासाठीची लगबग सुरू होती. रविवारी पारंपरिक पद्धतीनं या दीड दिवसाच्या माहेरवाशिनीचं आदरातिथ्य करण्यात आलं.
सोमवारी सकाळपासूनच कानबाई आणि कनेर यांचं थाटामाटात विसर्जन सोहळा पार पडला. दीड दिवसाच्या या माहेरवाशिनी कानबाईसाठी देश विदेशात कामानिमित्त विखुरलेले कुटुंबीय एकत्र गोळा होत असतात. यावेळी ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत हा विसर्जन सोहळा पार पडला. यावेळी कानबाईच्या येण्याचा आनंद आणि विसर्जनाचं दुःख भाविकांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असल्याचं बघायला मिळत होतं. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून काढण्यात आलेल्या जनसन्मान यात्रेचं धुळे महानगरीत हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय इर्शादभाई जहांगीरदार, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार धुळ्यामध्ये दाखल झाले होते. धुळ्यामध्ये दाखल होताच त्यांनी जैन धर्मगुरू रत्नसुंदर सुरी यांची भेट घेऊन आपल्या नियोजित कार्यक्रमांना सुरुवात केली. शंभर फुटी रस्त्यावरील मारिया हॉल या ठिकाणी धुळ्यातील पॉवरलूम कामगारांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. जेल रोडवर जेसीबीवरून पुष्पवृष्टी करत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अजित पवार यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यानंतर त्यांनी आयोजित महिला मेळाव्याला संबोधित केलं. गुप्तचर विभागानं दिलेल्या माहितीनुसार धुळे व मालेगावमध्ये जीवाला धोका असल्याची माहिती समोर आली. मात्र जोपर्यंत महाराष्ट्रातील महिलांच्या राख्यांची ताकद माझ्यासोबत आहे तोपर्यंत मला कुठल्याही संरक्षणाची गरज नाही, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून आयोजित महिला संवाद मेळाव्यात व्यक्त केलं. तसेच यावेळी मायमाऊलींच्या कल्याणासाठी आणि समाजकारणासाठी मी स्वतःला समर्पित केलंय. हे करत असताना माझा जीव गेला तरी माझं भाग्य समजेन, असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धुळ्यात म्हटलंय.
सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल, कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझा अंतर्मन सांगतंय.
प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर कधी ना कधी तो माणूस त्या ठिकाणी जात असतो. जर माझ्या मायमाऊलींच्या कल्याणाकरता, माझ्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, माझ्या युवक युवतींच्या कल्याणाच्या करता काम करताना बहिणींनो, भावांनो, माझा जीव गेला तरी मला त्याची पर्वा नाही. गेल्या तेहतीस वर्षापासून मी या कारणासाठी स्वतःला समर्पित केलेलं आहे आणि मी ते करतच राहणार. जर हेच माझं भाग्य असेल तर माझा जीव या महान भूमीतील लोकांच्या आणि माझ्या बसलेल्या माय माऊलींच्या आणि मातांच्या सेवेत गेला तरी मी एक समाधान व्यक्त करीन, मी माझं भाग्य त्या ठिकाणी समजीन. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. हे आज आवर्जून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. मित्रांनो, माय माऊलींनो, एकोणीसला रक्षाबंधन आहे. सतरा तारखेला तुम्ही जे बँकेचे नंबर दिलेले आहेत, अकाउंट नंबर तुमचा, तिथं प्रत्येक महिलेच्या जी लाभार्थी ठरलेली आहे, लाभ घेण्याला पात्र ठरलेली आहे, आम्ही लाभ देणार, त्याच्यातनं माझ्या महिलेला, माझ्या माय माऊलीला बळ मिळणार. आणि या प्रकारे सतरा तारखेला महाराष्ट्रातल्या कमीत कमी सव्वा ते दीड कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये जमा होणार. ही गोष्ट लक्षात घ्या. माय माऊलींनो, आम्ही एवढी चांगली योजना आणतोय आणि विरोधक टीका करतायत, त्याच्यामध्ये विरोध करतायत. अरे यांना कळतं का नाही, जर आम्ही गरीब महिलेच्या करता चांगल्या प्रकारची योजना आणली तर त्याच्यामध्ये घाबरून जायचं काय कारण आहे? त्याच्यामध्ये त्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे? हे सरकारमध्ये असताना त्यांना कुठे अडवलं होतं अशा प्रकारच्या योजना आणायला? त्यांनी नाही आणल्या, आम्ही आणल्या. आम्ही ही योजना आणत असताना मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, मला मी ज्यावेळेस तटकरे साहेबांच्या आणि बाकीच्या सहकाऱ्यांच्या बरोबर माझ्या नाशिकपासून दिंडोरीपासून सुरुवात त्या ठिकाणी केली आणि ती सुरुवात केल्यानंतर अनेक मतदारसंघ गेले चार पाच दिवसामध्ये आम्ही घेतलेले. आज मी मालेगावमध्ये आसिफभाई शेख आपले माजी आमदार आहेत, त्यांचे वडील पूर्वी दहा वर्ष आमदार होते, माझ्याबरोबर सुनील तटकरे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. त्यांचं मध्ये दुःखद निधन झालं, ते आमच्या परिवारातले आणि मला काही अडचणीवर भेटता आलं नाही. आज अनायच्या नाशिकवरून येताना मालेगावमध्ये लागणार होतं, म्हणून मी ठरवलं मालेगावमध्ये जायचं. मला नाशिक एअरपोर्टला उतरल्यानंतर माय माऊलींनो, मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकारी लोक भेटतात, पोलीस अधिकारी भेटतात, कलेक्टर, एस पी, सी ओ आणि बाकीचे आयुक्त हे लोक भेटतात. त्यांनी मला सांगितलं की अजित पवार गुप्तांनी तुमच्या जीवाला वाढलेल्या धोक्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या समाजामध्ये चाललेल्या आहेत, तशा काही न्यूज मीडियामध्ये आल्या. अशा परिस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमात विशेषतः जिथं मोठ्या संख्येने महिला असतील तिथं त्या ठिकाणी गर्दीमध्ये तुम्ही जाऊ नका, अशा पद्धतीनं मला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि विशेषतः या गुप्त विभागाने, गुप्तचर विभागाने सांगितलं की मालेगाव आणि धुळे यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही.
तसेच रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये पडतील असं आश्वासन देण्याबरोबरच शासनाच्या विविध योजनांची त्यांनी माहिती दिली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार अमोल मिटकरी, प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या नऊ ते दहा वर्षांपासून धुळे शहरातील चंद्रोदय कॉलनी आणि वृंदावन कॉलनी या ठिकाणी उघड्यावरील गटारींचा प्रश्न ऐरणीवर होता. नागरिकांच्या आरोग्यासोबत यामुळे खेळ होण्याबरोबरच नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. दरम्यान याचीच दखल घेत माजी महापौर प्रतिभा चौधरी यांनी भूअंतर्गत गटारींचा प्रश्न मार्गी लावलाय. चंद्रोदय कॉलनी, वृंदावन कॉलनी या ठिकाणी भूअंतर्गत गटारीच्या कामाचं भूमिपूजन आज धुळे महापालिकेच्या माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते पार पडलं. दरम्यान नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेल असं आश्वासन प्रतिभा चौधरी यांनी यावेळी दिलंय.
या ठिकाणी आज चंद्रोदय आणि वृंदावन कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून नागरिकांच्या ज्या समस्या आहेत गटारीच्या, नागरिकांना इथे गटारी नसल्यामुळे शोषखड्डा करू करून वर्षातनं दोन वेळा तो शोषखड्ड्याचा त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत होता. आणि पाय तसं पाहिलं तर ह्या भागातले जे नागरिक आहेत ते शंभर टक्के कर भरणारे लोक आहेत.
डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक अ, असे सगळ्याच क्षेत्रामध्ये, शिक्षक असे सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक ह्या परिसरात राहत असतात. परंतु या भागातील अ, जो विकास शहराचा व्हायला पाहिजे होता, या भागातील अ, म्हणजे रस्ते असतील, गटारी असतील, ते सगळ्या त्या प- पाहिजे त्या प्रमाणात ह्या भागात अ, विकास झालेला नाही. या ज्या वेळेला मी महापौर पदावर असताना हे सगळे नागरिक मला भेटायला आलेले होते, त्यावेळेला यांची जी मागणी प्रामुख्याने एक मागणी होती की आम्हाला अ, गटारी तुम्ही करून द्या. तर त्यावेळेला मी यांना शब्द दिलेला होता. त्याप्रमाणे चंद्रोदय आणि वृंदावन कॉलनीमध्ये अ, भुयारी गटारींचा पंधरा लाखाचा निधी मी मंजूर केलेला होता. त्या कामाचा आज अ, अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे. या भागातील जे नाग नागरिक आहेत या सगळ्यांनी मला इथे र- लाईटच्या समस्या सांगितल्या, पाण्याची समस्या सांगितलेली आहे. तर त्या देखील मी अ, तुमच्या ज्या काही असतील लाईटच्या किरकोळ ज्या काही समस्या असतील आणि प- पाईपलाईन इकडे गेलेली आहे पण ज जॉईन करायचं राहिलेलं आहे, तर त्या देखील मी तुमच्या अ, आमचे पाणी पुरवठ्याचे जे इंजिनियर आहेत नवनीत सोनवणे साहेब, त्यांना सांगून ती देखील मी तुमची समस्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तसेच अ, नागरिकांना जो शब्द दिलेला आहे तो शब्द मी पूर्ण केला याचा मला खूप आनंद आहे. या परिसरातील नागरिकांचा जो अनेक वर्षापासूनचा जो त्रास होता शोष खड्ड्याचा, तो शोष खड्डा भरायचा, दो वर्षातनं दोन वेळा तो उपसावा लागायचा आणि त्या तो आर्थिक भुर्दंड यांना सहन करावा लागत होता. त्यापासून या- लवकरच आता त्या आर्थिक बुन भुर्दंड भुर्दंड यांना सहन करावा लागणार नाही आणि दिलेला शब्द मी पाळला आणि तो शब्द आणि अ, या भागातील सगळेच नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि करा राहतील अशी मला अपेक्षा आहे. अ, या ट- नागरिकांच्या म- चेहऱ्यावर जो आज आनंद आहे तो आनंद पाहून मला देखील एक खूप चांगल्या प्रकारचा आनंद.
या शुभारंभ कार्यक्रमाला M D Suryavanshi, Atul Patil, M H Suryavanshi, Mukesh Suryavanshi, Chandrashekhar Vibhandik, Anil Jagtap, Satish Paviskar, S U Patil, Shyam Mahajan, Nilesh Patil, Namdev Jadhav, Kunal More, Kiran Deshmukh यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून काढण्यात आलेल्या जनसन्मान यात्रेचं धुळे महानगरीत हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय इर्शादभाई जहांगीरदार, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.